पुण्याच्या खेड शिवापूरमध्ये एक अशी घटना घडली आहे, जी घटना मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. घटना काय घडली आहे तर 2 वर्षाच्या चिमुकलीवरती इतका भयानक अत्याचार झाला आहे. तो अत्याचार बघता तुमच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी येईल. तुम्हाला वाटेल की त्या नराधमाचं आता काय केलं पाहिजे. परंतु हे सगळं आम्हाला देखील वाटत असताना आम्ही काही करू शकत नाही आहे. कारण काय तर एक अक्षरशः तुम्हाला सांगतो, आमच्या यूट्यूब चॅनलवरती त्या मुलीचा व्हिडिओ देखील आम्ही शेअर करू शकत नाही आहे. याचं कारण असं की मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. तरी पण आम्ही 3 ते 4 वेळा त्या मुलीचा व्हिडिओ आमच्या चॅनलवरती पब्लिश करण्याचा प्रयत्न केला, परंतु यूट्यूबने तो व्हिडिओ चॅनलवरून डिलीट केला. मित्रांनो, घटना काय घडली आहे तर पुण्याच्या खेड शिवापूर भागामध्ये राजगड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 2 वर्षाच्या चिमुकलीवरती जवळपास 17 वर्षाच्या मुलानं इतका भयानक अत्याचार 2 दिवसापूर्वी केला आहे, परंतु ती घटना कुठल्याही न्यूज माध्यमामध्ये दिसताना तुम्हाला दिसत नाही. कारण काय तर ती मुलगी दलित आहे म्हणून. मित्रांनो, त्या 2 वर्षाच्या मुलीच्या घरच्यांसोबत आम्ही ज्यावेळेस चर्चा केली, त्या घरच्यांनी आम्हाला सांगितलं की तिच्या आईला ज्यावेळेस चर्चा केली, तिच्या आईने सांगितलं की मी भांडे घासत होते आणि भांडे घासत असताना मुलगी माझी खेळत खेळत शेजारच्या घरामध्ये गेली. शेजारच्या घरामध्ये गेल्याच्या नंतर त्या मुलीचा बोलणं बंद झालं आणि थोड्या वेळात ती मुलगी रडायला लागली. जोरजोरात रडण्याचा आवाज मला ऐकायला आला आणि त्यामुळं मी त्या घरामध्ये गेले तर दरवाजा बंद होता. दरवाजाला ज्यावेळेस मी दरवाजाला आवाज दिला की दरवाजा उघडा, दरवाजा उघडा, दरवाजा कोणीही उघडायला तयार नव्हतं आणि त्यामुळं त्या आईनं रागाच्या भरात त्या दरवाजावरती लाथ घातली आणि दरवाजा तोडला. जसा दरवाजा तुटला तसं एक चित्र त्या आईच्या समोर दिसलं. ते चित्र होतं त्या मुलीचं भयानक चित्र. चित्र अक्षरशः इतकं विचलित करणारं चित्र आहे, मी तुम्हाला सांगू शकत नाही की काय चित्र होतं, कारण यूट्यूबच्या पॉलिसीमुळं हा व्हिडिओ डिलीट होईल. परंतु एक क्ल्यू तुम्हाला देतोय की इतकं भयानक चित्र होतं ते, इतकं घाण होतं ना ते, की तिचे फोटो आमच्याकडे आहेत, त्या मुलीचा व्हिडिओ आमच्याकडे आहे, की त्या व्हिडिओमध्ये ती मुलगी म्हणते की इथं हात लावला, तिथं हात लावला, असं केलं, तसं केलं. तरी देखील या पोलीस प्रशासनानं त्या आईला, त्या परिवाराला एक गुन्हा दाखल करून घेण्यासाठी जर 7 ते 8 तास लावले असतील, या पोलीस स्टेशनमध्ये जा, त्या पोलीस स्टेशनमध्ये जा असं जर सांगितलं असेल, तर या पोलीस प्रशासनावरती एक प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. या पुण्याच्या कमिशनरवरती, या पुणे ग्रामीणच्या DYSP SPवरती एक प्रश्नचिन्ह निर्माण होतोय की तुम्ही मुलींच्या सुरक्षिततेसाठी आहात का केवळ स्टंटबाजी करण्यासाठी आहात? कारण 2 दिवसापूर्वी पुण्यामध्ये गणेश मिरवणूक होती आणि गणेश मिरवणुकीच्या अगोदर पुण्याच्या कमिशनरनं एक ट्विट केलं होतं, काही समाज माध्यमामध्ये सांगितलं होतं की जर गणेश मिरवणुकीमध्ये कुठल्याही मुलींना छेडछाड जर झाली तर त्या मुलाचे आम्ही बॅनर भर चौकामध्ये लावू. मग जर तुम्ही छेडछाडचे बॅनर तुम्ही भर चौकामध्ये लावणार असाल तर 2 वर्षाच्या चिमुकलीवरती इतका भयानक अत्याचार झाला, त्यावेळेस तुमच्या डोळ्यामध्ये काही गेलं का कमिशनर साहेब?
त्यावेळेस तुम्हाला या घटना दिसत नाही आहेत का? या घटनेची नोंद तुमच्याकडे नाही आहे का? फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट जी FIR आहे ती FIR तुमच्यापर्यंत पोहोचली नाही आहे का? का केवळ तुम्ही स्टंटबाजी करण्यासाठी पुण्यामध्ये आलेला आहेत? हा प्रश्न पडतोय. एक क्रांती न्यूजचा संपादक म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारतोय की या घटना आम्ही सोशल मीडियावरती जर टाकू शकत नाही, त्या मुलीचा व्हिडिओ जर आम्ही सोशल मीडियावरती टाकू शकत नाही तुमच्या रूल अँड रेग्युलेशनमुळं, तर तुम्ही जनतेचा आवाज दाबताय. अशा कितीतरी घटना असतील ज्या घटना सोशल मीडियावरती न आल्यामुळं त्यांचा आवाज दाबला गेलाय. या तुमच्या नालायक पॉलिसीचा आणि या तुमच्या स्टंटबाजीपणाचा या चॅनलच्या माध्यमातून क्रांती न्यूजचा संपादक या नात्याने मी तुमचा धिक्कार करतो. आणि मित्रांनो, त्या मुलीला न्याय मिळण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. घटना आहे राजगड पोलीस स्टेशनच्या हद्दीतली, खेड शिवापूरमधले प्रकार घडलाय. राजगड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जर कोणी असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून राजगड पोलीस स्टेशनला कसं ट्रोल करता येईल, कसं त्या अधिकाऱ्यांना निलंबित करता येईल याच्यासाठी प्रयत्न करा. कारण एक मुलगी, ती दलित मुलगी आहे, त्या दलित मुलीचा व्हिडिओ आमच्याकडे असून कुठलेही न्यूज माध्यम ती न्यूज दाखवायला तयार नाही आहे. आणि आम्ही ज्यावेळेस यूट्यूबवर आमच्या टाकण्याचा प्रयत्न करतोय तर यूट्यूब ती ॲटोमॅटिक व्हिडिओ डिलीट करते, कारण चाइल्ड पॉलिसी हे पुढं जी काही चाइल्डची पॉलिसी, चाइल्ड सेफ पॉलिसी, मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न म्हणून ते व्हिडिओ आमच्या चॅनलवरून डिलीट होतोय. परंतु तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवरती, इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करून त्या मुलीला न्याय देण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.